तेल आपलं तापलंय चांगलं, तेलात सोडायचं आहे. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ओव्याच्या पानापासून भजी कसे बनवायचे ते बघणार आहे. झाडाला आमच्या भरपूर ओव्याची पानं आलेत आणि ova आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. जर कोणाच्या पोटात वगैरे दुखत असेल मध्ये मध्ये तर आपण ova खातो. त्याच ओव्याच्या पानाची आज आपण भजी बनवणार आहे. ती कशी बनवायची ते आज मी दाखवणार आहे तुम्हाला, कसे टमटमीत आपले भजी फुलतात ते ओव्याच्या पानाचे. चला तर मग ओव्याच्या पानाचे भजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. ही बागेच्या कुंडीमध्ये ओव्याची अशी वेल आले ओव्याच्या पानांची. ही सर्व कोवळी कोवळी पानं मी काढून घेणार आहे भजीसाठी. हे सर्व ओव्याची पानं मी फांदीसकट काढून आणले. आता ही अशी एक एक तोडून घेते मी भजीसाठी. चांगली मोठी मोठी पानं आहेत ती तोडून घेते. आणि याला मिठाच्या पाण्यात आपल्याला छान धुवून घ्यायचे आहेत. एकदम छोटी छोटी पण आहेत, छान कोवळी पानं. एवढा छान ओव्याचा सुगंध येतो याला. त्याच्या देठांना पण छान सुगंध येतो ओव्याचा. सर्व भांड्यात घेते मी. पाणी घालते मी. होत असेल तर 5-10 मिनटं पाण्यात, टाईम असेल तर भिजत घालून ठेवू शकतो. आता पीठ भिजवेपर्यंत यात मीठ टाकते मी अर्धा चमचा. पीठ भिजवेपर्यंत आपण हे मिठाच्या पाण्यात भिजवून ठेवूया. अजून थोडंसं पाणी टाकते. आता पीठ भिजवायला घेऊया. तर हे पिठासाठी मी हे 2 चमचे बेसन घेते. आता जेवढे तुमचे पानं असतील त्याप्रमाणे घ्यायचे. हे 2 चमचे बस झाले. आता हे मीठ घालते छोटासा चमचा चवीनुसार. ही हळद घालते छोटा चमचा अर्धा. हा थोडासा ova घालते चुरून.
आता हे आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकते 1 चमचा. ही जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकलात तरी चालेल. ह्याच्यात हिरवी मिरची आहे म्हणून मी लाल तिखट नाही टाकणार आहे. आता ह्याच्यात एकदम थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भिजवायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घातलं की पिठाला गुठल्या धरत नाही, घट्टच भिजवायचं, मग पिठाला गुठल्या नाही धरत. नंतर आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं अंदाजे टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घेते मी. 2 ते 3 चमचे त्याला पाणी लागणार आहे, जास्त पाणी लागणार नाही आहे. आता पीठ आपलं छान सर्व मिक्स करून घेतलं आहे मी, अजिबात गोळे पकडले नाही आहे त्याच्यात. आता ह्याच्यात आपण पाणी टाकून आता थोडंसं पातळ करू याची कन्सिस्टन्सी. असं आपलं पीठ घट्ट पाहिजे, त्याप्रमाणे घट्ट ठेवायचं आहे. आता ही पानं जी मिठाच्या पाण्यात ठेवली ती मी अजून दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते. अशी पानं पण 2 ते 3 वेळा मी छान धुवून घेतले. कन्सिस्टन्सी पण आपली जशी बटाट्याच्या भजीला आपण करतो तशीच ठेवायची आहे. तसं एक एक पान बुडवून तेलात आपल्याला टाकायचं आहे. तेल पण तापायला ठेवलं आहे मी. तेल आपलं तापलं आहे काय बघूया. हा एक भजी टाकून बघते मी. तेल आपलं तापलं आहे चांगलं. आता एक एक भजी ह्याच्यात आपल्याला असं पिठामध्ये घोळवायचं आहे, तेलात सोडायचं आहे. छान टमटमीत फुगले आपले भजी. एकदम छोटी छोटी पानं भेटलेत आपल्याला. ह्याच्यापेक्षा मोठी पण पानं असतात, ह्याच्यापेक्षा मोठी पण पानं येतात झाडाला. आणि एकदम छोटी छोटी कोवळी पानं आलेत.
सर्वात आधी घातलेला भजी आपला झाला आहे, त्याला काढून घेऊया. हे भजी गरम गरमच छान लागतात, थंड झाल्यावर ते थोडे खाली बसतात, त्यामुळे जेव्हा आपल्याला खायचे तेव्हा गरम गरमच बनवायचे. आयत्या वेळेला बॅटर वगैरे तुम्ही आधी तयार करून ठेवू शकता. हे पण झालेत आपले छान, काढून घेऊया ना. झालेत हे पण आपण काढून घेऊया. अशी टमटमीत अशी फुललेली आपली ओव्याच्या पानाची भजी रेडी आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि तुमच्याकडे ओव्याची पानं असली तर नक्की करून पण बघा.